अय का बसली या? हो काय बघायचं नाही, उरकायचं नाही का काय?
का बसली तुम्हाला माहिती आहे का बसली?
तर स्वयंपाक पाणी उरकायचं, आलो कामावून आता मी.
आता तुमचं आपलं झालं, आला कामावरून झाला फ्रेश, चालला गावात तुम्ही. सकाळी काय म्हटलं होतं?
हम्म.
आज सोमवार आहे, तुला कुठं तर नेतो.
आता सोमवारी म्हणले कुठं न्यायचंय तवा? महादेवाला होय?
अहो श्रावण महिन्यात सोमवार आहे पहिला आज.
होय आहे की सोमवार म्हणा, पण आता कामावून यायला 6:30 वाजले.
हा
आता इथनं पुढं आता कुठं जायचं? हा आता कुठं जायचं, वेळ होणार इकडं तिकडं.
मग आता जायचं नाही का मग?
मग आता काय एवढ्या उशिरा जाऊन अंदाज काय करायचंय इथं? मग असं कर की मग सोपा उपाय आहे की आपल्या गावात महादेव मंदिर आहे की, जावे तिथंच.
काय कसला?
काय असतंय देवा महादेव इथून तिथून चांगलं तीच आहे की देवा, फक्त गावं वेगवेगळे आहे ती. त्यापेक्षा मग इथले इथं आपल्या आपल्या गावात मंदिरात जाऊन येऊ की. आता मंदिरात आपण बी लय दिवस झालं गेलो नाही. हां, मंदिर कसं रंगवलंय, काय केलंय, पहिलं आपण गेलतो तेव्हा त्याला किती दिवस झालं. मग आपल्या गावातलं मंदिर होईल, पण दर्शन पण होईल. हा होतंय का नाही मग?
चला की मग बोलायचंच टाइम घालवते ते. मी कावापासून वाट बघत बसली, येते आता म्हणून.
नाही असू दे, आता म्हणलं होतं जायलो इकडे तिकडं कुठं तरी बाहेर, पण काय आता इथं दर्शन घेतलं तरी चालतंय. इथनं दर्शन आपलं महादेवाला पोचलं म्हणायचं पहिल्या सोमवारी. बघू पुढच्या सोमवारी काय नियोजन लागतंय का. हा लवकर.
हा चला मग.
ए झालं का तयारी झाली का नाही? आता म्हणले आता 10 मिनिटं झाले.
पाहिजे का बा?
काय काय आणलं? आला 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 आला.
काय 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 आणलंय जेवायला? हो का?
अरे वा वा वा, बेल पी गावला.
हे का फुलं आहे ती.
फुलं आपल्या घरापाशी जायची म्हणा, ती फुलं इथंच गावली. आणि बेल कुठनं तर आणलं वाटतं शेजारी ह्या वाटतं तिथनं जाऊन आहे ना पोराने.
जाऊन आणलं आता. काय कमी आहे? फक्त अगरबत्तीची कमी आहे. अगरबत्ती आपण गावात घेऊया.
आता घेऊया आता दुकानात जाताना काय त्याला. हां बरं, तर मग चला. हां, हे आहे बघा महादेवाच्या मंदिराचा मेन दरवाजा. हे जुना आहे बरं का, लय वर्षापूर्वी बांधलेला दगडीमध्ये. हे असं आहे आमच्या गावातलं मंदिराचा मेन दरवाजा. मंदिराच्या आतल्या बाजूला असा गाभारा नंदीला केलेला, लय जुना आहे पुराणा आहे असा.
हे ना
आता किती वर्षापूर्वीचा आपल्याला माहीत नाही.
आम्ही बघतोय तेव्हापासून आहे.
तुम्ही बघताय तेव्हापासून अण्णा आहे का?
त्याच्या अगोदर कधीच आहे.
कधीच आहे, पण ह्या ह्याच आहे बघा हे गावातलं मंदिर आमच्या.
कल्पना करता येत नाही. महादेवाची मंदिर सगळी.
हे आज जाताना नंदी दगडे बघा कवा बनवलेला आहे, दोन आहेत.
आले अशी देवाला नाही. होय होय, राहते.
चला मंदिरात. हे आमच्या गावचं मंदिर बघा, लय जुनं पुराणं. आता त्या अण्णाने सांगितलंच आपल्याला त्यांच्या आधीपासून, मग आपण तर मागचं आहे.
मग काय?
हा कसं मंदिर आहे बघा, मस्त कोरीव काम केलेलं आहे.
हो.
आता तुम्ही तुमच्या गावात असतीलच, पण आमच्या बी गावात आहे ते बघा. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पिंड आहे, अशी दगडी मोठी अशी पिंड आहे बघा.
वरती पाणी होतं का?
आता पाणी मस्तपैकी असं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. एवढं भारी वाटायला लागलं आता इथं आल्यावर, मन असं प्राप्त होतं आणि प्रसन्न होतं. लावा अगरबत्ती लावा.
मग अगरबत्ती. पुरीने हार केला महादेवाला.
हार केला महादेवाला बरं का. तेवढ्या गडबडीत त्यांनी घरापाशी फुलं असल्यामुळे लगेच हार केला.
हो, नारळच आहे तुम्ही.
गडबडीत गडबड सगळी चालू असते.
हा होय, नारळ.
हां, मी वाहू का नको? अगरबत्ती बेल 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 वाहतो.
व्हावा की हो, बेल ही व्हावा की. नारळ तुम्हीच व्हावा आता.
वाहायला आता हे काय लावलेलंच आहे, केलेलं आहे. अगरबत्ती मस्तपैकी. हर हर महादेव.
ठीक. मी लावलंय.
तुला लावलं का? अशी
प्रदक्षिणा घाला.
दर्शन अर्धी जास्त माहिती ती. आता हे आपल्याला काही एवढं माहीत नाही शास्त्र, पण आपलं दर्शन असं घेऊया. शंभो शंभो.
झाली महादेवाची पूजा हो.
झाली माझ्या तुझे मस्तपैकी फ्रेश मन करून आणि मन प्रसन्न झालं बरं का. कामावर येऊन सुद्धा दर्शन असं चांगलं मस्तपैकी झालेलं आहे. मित्रांनो, तुमच्या बी गावातलं मंदिर कसं आहे ते आम्हाला सांगायचं.
हो.
आमच्या गावात पण असं मस्त मंदिर आहे. दगडात कोरलेली सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. आमच्या गावात दोन गाभारात बघा मस्त असंच शिळा बसवून दगडी असं वरची बाजू आहे आणि दगडीच खांब आहे बघा कोपऱ्याने असं. हो, कोपऱ्यावर दगडी खांब असं मस्त टेकून असं हे गाभारा आहे आणि त्याच्यामध्ये इथं अशी दुसरी एक अशी हे आहे, पिंड आहे. हे पण मित्रांनो हे दगडातच आहे बरं का. हे दगड कोरून बनवलेली फुलं आहेत याला. हे पूर्ण दगड आहे आणि दगडाची अशी कोरीव काम केलेलं आहे दगडात, पूर्ण दगडी काम आहे.
त्या छोट्या पिंडाच्या बाजूची गाभाऱ्याची पाठीमागची बाजू अशी दगडात बनवलेली बघा.
तुम्ही काय करता घरी बसून तरी? मला वाटतं दुसरं काय करता. नाही.
तर चला, झालं का देव देव आता मनासारखं झालं का समाधान गावातलं?
झालं की.
पण मंदिर कसं आहे आता?
मंदिर मस्त आहे.
पहिलं आपण येतो तेव्हा कलर काम नव्हता, कलर काम झालंय मस्तपैकी. आणि आता वातावरण जाळे मारून सगळं मस्तपैकी केलेलं आहे आता.
आणि सगळं जाळी मारून पॅक केलंय ना सगळं आता.
आणि हे करून काय ते दर्शन घेऊन एकदम प्रसन्न वाटलं. तर चला, तुम्ही पण तुमच्या गावात जावा किंवा अजून आवडेल तिथं जाऊन दर्शन घ्या. एकसारखंच आहे, पण म्हणजे त्याच्या मनाची इच्छा कुठं कोण जाते कुठं कोण जाते, आपण पण जाऊया. झालं दर्शन, चला.
बाय.